नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे मुक्ता बर्वे. मुक्ता बर्वे यांचा जन्म 17 मे 1979 रोजी पुणे जिल्ह्यातील चिंचवड या गावी झाला होता. त्यांचे शालेय शिक्षण पुण्यातील सर परशुराम भाऊ कॉलेजमधून झाले. त्यांनी ललित कला केंद्र, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून नाटकासह कला शाखेची पदवी घेतली होती. मुक्ता बर्वे यांचा जन्म ब्राह्मण कुटुंबातील आहे. त्यांचे वडील वसंत बर्वे एक टेलिकॉम कंपनीत काम करत होते आणि आई विजया बर्वे एक शाळेत शिक्षिका होत्या. त्यांना एक भाऊ देखील आहे, देबू बर्वे, जो चित्रकार आहे. दहावीत असतानाच मुक्ता बर्वे यांनी घर तिघांचा संसार या नाटकातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यानंतर त्यांनी टेलिव्हिजनवर काम करण्यास सुरुवात केली. अग्निशिखा, अग्निहोत्र, लज्जा यासारख्या अनेक मालिकांमधून त्यांनी काम केले आहे. मुक्ता बर्वे यांनी चकवा, छाया या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर जोगवा, मुंबई पुणे मुंबई, बदाम राणी गुलाम चोर, मंगल अष्टक, वन्स मोर या सुपरहिट चित्रपटातून त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या. त्या एक उत्तम कलाकार, अभिनेत्री तर आहेतच, त्याचबरोबर त्या निर्माती देखील आहेत. त्यांनी रसिका प्रोडक्शनची स्थापना केली आहे. त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. हे झाले मुक्ता बर्वे यांची कला क्षेत्रातील कारकीर्द. तर आज आपण त्यांचे खाजगी आयुष्य जाणून घेणार आहोत. मुक्ता बर्वे यांना आज तागायत अजून लग्न केले नाही. त्या लग्नाच्या विषयावर नेहमी आपल्या चाहत्या वर्गांना एकच उत्तर देतात, जर लग्न करूनच सुख मिळत असेल तर मी नक्की करेल. पण मुक्ता बर्वे अजून अविवाहित आहेत. तर मंडळी, मुक्ता बर्वे यांची संपूर्ण माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.